शेतकरी भूमिहीन किंवा अल्पभूधारक होणार. शक्तिपीठ महामार्गात जमीन गेल्यामुळे शेतकऱ्यावर येणार उपासमारीची वेळ. शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी शेतजमीन मोजण्याकरिता आलेल्या अधिकाऱ्यांना वसमत तालुक्यातील बाभुळगाव येथील शेतकऱ्यांनी मोजणी न करू देता निवेदन देऊन परत पाठवलं. कपाळावरील कुंकवाच्या जागे एवढी सुद्धा जमीन देणार नाही अशी भूमिका घेत शेतकऱ्यांनी प्रचंड घोषणाबाजी करत जमीन मोजण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना परतावून लावलं. वसमत तालुक्यातून बराच किलोमीटरचा शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. या महामार्गामध्ये शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी जाणार असून भूसंपादनासाठी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर विरोध आहे. याआधी इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जमीन मोजणीला विरोध करत मोजणी करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना परत पाठवले होते. आज बाभुळगाव येथील शेतकरी महिला व पुरुषांनी मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शक्तिपीठ महामार्गाला जमीन देणार नसल्याचे सांगत निवेदन देऊन परत पाठवले. यावेळी बाभुळगाव येथील सर्व महिला, पुरुष, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे दिसून आले. यावेळी बोलताना काय म्हणाले शेतकरी, पाहुयात.
एकाच जिद्द. हे शिंदे भाऊ आहे ना, आता शिंदे भाऊ न तेव्हा काय म्हणला, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी म्हणून त्यांना आम्हाला 1500 रुपये पगार केला. त्या पगाराची आम्हाला काही गरज नाही. ती पगार बी देऊ नये, आमचे शेतकरी आमच्या उद्ध्वस्त बी करू नये. आता हे फडणवीस साहेब आहे ना, तर हे फडणवीस साहेब एवढा का मुळावर आला, याचं काय आम्ही नुकसान केलं? हे रोडवर आम्हाला बहिणी म्हणून म्हणाला आणि असं रोडवर घ्यायला काय चांगलं वाटायला त्याला रोडवर घेणं? हा, त्याच्या घरच्या बाया 6 मजलीवर बसतील, 10 मजलीवर बसतील, हे आम्ही निवडून दिलं म्हणून बसायला का? आणि आम्हाला ते असं रोडवर हिंडवायला का? उन्हात आणून आमच्या आज जमिनी उद्ध्वस्त झाल्यानं आमच्या कुटुंबानं काय खायचं? आमच्या कुटुंबानं पुढे काय मागायचं? मागणी काय करायची?
आम्हाला काय रोज नाही, नोकर की नाही.
अहो, त्याला रोड आहे, त्याला रोड करणं हे ते त्याला त्याच्या मनात रोड करायचा बसलाय. गावापरत 200 मुलगा पडलेला आहे, त्यांना मुलगी जर समजा कोणी दिली तरच ते लग्न करील ना, मग याला जमीन दिली तरच हे रोड करील ना. आम्हाला जमीन द्यायची नाही. धुरा जर गेला तर भाऊ भावाची खाट पाडतो. हे तर सरकार आहे, याला कोण उभं राहू देईल? चोर सरकार आहे, चोर खानदानी चोर आहे. शेतकऱ्याच्या पोटचाच नाही फडणवीस सुद्धा. याला शेतकऱ्याची कळकळ सुद्धा नाही, बिलकुल कळकळ येणे याला शेतकऱ्याच्या. काय बाईची येणं, लेकराची येणं. आज बाया टिकल्या काढून रोडवर उभ्या होता, टिकल्या काढून. आज आम्ही गडी जेवढे येत तेवढे याला मी रोडासाठी आम्ही सोडलेले येत. त्याने एवढे गडी बी न्यावं आमचे, पण आमची जमीन आमच्या हक्काच्या जागेवर ठेवावं. जमिनीसाठी आम्ही पिढ्यान पिढ्या लढत आलेले आहेत. पिढ्यान पिढ्या आमच्या आज्या पंजानं उमराच्या दोड्या खाल्लेल्या आहेत, आंबाड्याच्या भाज्या खाल्लेल्या आहेत, पण पिढ्यान पिढ्या आम्ही त्या जमिनीवर जगत आलेले आहेत. आज आमची जमीन हिसकाटून घेऊन याला काय करायचं? याला आम्ही या जमिनीचा हक्क देणारच नाही. देणार नाही म्हणजे देणार नाही. एकच जिद्द, शक्तिपीठ राहतं. एकच जिद्द.
शक्तिपीठ महामार्गाच्या संयुक्त मोजणीसाठी बाभुळगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथे अधिकारी आले असता आम्ही त्यांना सामंजस्याने समजून सांगून निवेदन देऊन ते वापस गेलेले आहेत. तरी तुमच्या माध्यमातून मला प्रशासनाला एकच सांगायचं आहे की साहेब, आम्हाला शेतकऱ्यांना दुसरी उपजीविकाची साधन नसल्यामुळं हा शक्तिपीठ गेल्याच्या नंतर आमच्या येथील जे शेतकरी आहे एकतर अल्पभूधारक होणार आहे किंवा भूमिहीन होणार आहे आणि त्यांच्या जे पुढचं भविष्य आहे ते संपूर्णपणे अंधारात ढकललं जाणार आहे. कारण ह्या वयामध्ये कुठल्याही प्रकारचं त्यांना कुठली कंपनी काम देणार नाही, त्यांना गाव सोडावं लागेल. त्याच्यामुळं या सर्व शेतकऱ्यांनी एक जीवाने असा निर्णय घेतलेला आहे की शक्तिपीठाला कुठल्याही प्रकारची आपली जमीन एक इंचही द्यायची नाही. आणि दुसरी गोष्ट, विकास विकास म्हणता तुम्ही, जर रोड करून जर विकास होत असेल तर तुमचा विकास तुम्हालाच लख लाभो. आमच्या मनात कुठेतरी शंका यायली की नागपूर रत्नागिरी हा महामार्ग असताना जो आपण ग्रीन फील्ड करत आहात हा नेमका शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आहे का धनदांडग्या व्यापाऱ्यांच्या भल्यासाठी आहे? याच्या खोलवर जर अभ्यास करत गेलं तर कुठेतरी मनामध्ये शंका येते की जे तुमचं प्रायव्हेट पोर्ट किंवा बंदर गोव्यावर आहे आणि तिथून थेट माल तुम्हाला विदर्भामध्ये न्यायचा आहे आणि विदर्भातली खनिज जी संपत्ती जी आहे ती तुम्हाला बंदरावर नेऊन बाहेर देशामध्ये पाठवायची का, ही कुठेतरी पुसटशी शंका आमच्या मनामध्ये निर्माण होती. त्यामुळे आपण कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्यावर जोर जबरदस्ती किंवा पोलीस प्रशासनाचा बळाचा वापर जरी केला, आम्ही तर आता सध्या मरण्यासाठी तत्पर आहोत. कुठल्याही प्रकारची मोजणी आम्ही या शक्तिपीठाची होऊ देणार नाही. तुम्ही पोलीस प्रशासनाचा बळाचा वापर केला किंवा इतर अधिकाऱ्यांनी जर आम्हाला काही जोर जबरदस्ती केली तर त्यांना आम्ही प्रतिकार म्हणून कुठलंही काही करणार नाही. याच्यानंतर जर आपण पुन्हा आमच्या जमिनीवर जर मोजणी करण्यासाठी आलात तर आम्ही आमच्या कुटुंबाची सामूहिक आत्महत्या करण्याचा प्रयत्न करू, ही माझी शासनाला कळकळीची विनंती आहे.